सर. आता यांना जोडीदार स्पर्धक जे आहे ते कोण येते ते खूप महत्वाचे आहे. पायगन सर, शाबास.
पायगन सर.
जाधव सर आणि पायगन.
हा, येथे उभे राहा.
ए हे पहा, हा खेळ खेळताना बी चपळता पाहिजे, कौशल्य, पण दिमाग बी पाहिजे. कारण कसं आहे माहिती का, याच्यात एक कौशल्य आहे.
हे हे जाधव सरांचा टेबल आहे.
ते ज्याला जमलं त्याला जमलं. आपण सांगणार नाही, आपण फक्त टाळ्या वाजवणार
हे जाधव सरांचा टेबल, हे पायगन सरांचा टेबल आहे. चला, हा वन.
मला समजलं काय ते महत्वाचं आहे. म्हणजे परत एकदा सुरू झाल्यानंतर
हा, सांगा.
हे अगोदर वन बाय वन एक एक ग्लास उचलायचा आहे, तुझ्या टाकायचा आहे.
हा. हो.
कंप्लीट झाल्यानंतर मी हे बॉक्स इथे घेणार. ओके, नंतर याच्यातले पिरॅमिड तयार करणार.
हा.
पिरॅमिड झाल्याच्या नंतर मी जिंकलो.
हा
पिरॅमिड हा उभा राहील का नाही ते बघूया.
हा, उभा राहायला पाहिजे पिरामिड. हा, तुम्हाला काही अडचण पायगन सर?
आहे ना. हा, आपण आता फक्त त्यांना काय करणार पहा, वन टू आणि स्टार्ट म्हणणार.
किक किक टू.
आताच नाही, हे असं म्हणणार आपण. आला लक्षात? रेडी रेडी राहा जरा. मोबाईल, चष्मे बिस्मे काय ते काढून घ्या.
हा, बॉक्सच्या बाजूला उभे. हा,
Ready,
one
one two start.
two.
नाही नाही नाही, पायगन सरचा कार्यक्रम जे ते- शाबास शाबास, टाळ्या वाजवा.
Payagan sir, Payagan sir, Payagan sir, Payagan sir, Payagan sir, Payagan sir, Payagan sir.
sir, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आहे का, आहे का? हा, झालं बोलतो. शाबास शाबास पायगन सर. अरे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे बाप. शाबास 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 शाबास. होते होते कवर होते, कवर होते, कवर होते, कवर होते दोन्ही. शाबास शाबास. पिरामिड साठी ready.
चार चार glass pyramid, चार ग्लास जवळ लावायचे.
One two one two one two.
चार ग्लास, चारच ग्लास लावायचे.
Sir, त्याला धरू नका, धरू चुकू नका.
चारवर तीन ठेवायचे.
पिरॅमिड म्हणजे पिरॅमिड. चार, चार वर तीन, तीन वर दोन.
तुम्ही
एकदा जोरदार जाधव सर
जाधव सरांसाठी जोरदार टाळ्या.
मी तुम्हाला आधीच काय सांगितलं होतं, याच्यामध्ये एक कौशल्य.